नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. बैलगाडा चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तत्पूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे Namaste Phaltanचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, त्याचबरोबर बातमी आवडल्यास लाईक करा, बातमी शेअर करा, त्याचबरोबर कमेंट्स करा. बैलगाडा शौकीनांसाठी आनंदाची बातमी आहे. फलटण तालुक्यातील सर्वात मोठी बैलगाडी शर्यतीचे आयोजन फलटण या जाधववाडी फलटण या ठिकाणी करण्यात आले आहे. फलटण तालुक्यातील युवकांचे आशास्थान आणि युवक मित्र डॅशिंग सरपंच, लोकप्रिय सरपंच, विडणीचे लोकनिर्वाचित सरपंच सागर अभंग यांनी या स्पर्धेचं आयोजन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 11 मार्च, सोमवार दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत या स्पर्धेचं बिरदेवनगर जाधववाडी या स्टेडियमवरती आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेमध्ये खासदार केसरी भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक 5 लाख रुपये, त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक 3 लाख रुपये, त्याचबरोबर तृतीय क्रमांकाचे पारितोषिक 2 लाख रुपये, चौथे बक्षीस 1 लाख रुपये, पाचवे बक्षीस 75,000 रुपये, सहावे बक्षीस 50,000 रुपये, सातवे बक्षीस 25,000 रुपये या ठिकाणी इनाम ठेवण्यात आलं आहे. या बैलगाडा शर्यतीत भाग घेण्यासाठी प्रवेश फी 1500 रुपये ठेवण्यात आली आहे. ऑनलाईन नोंदणीसाठी संपर्क फोनपे, गुगल पे, अक्षय अभंग, मोबाईल क्रमांक आहे 9970656157. त्याचबरोबर या स्पर्धेविषयी अधिक माहितीसाठी संपर्क साधण्यासाठी विशाल शिंदे, मोबाईल क्रमांक 9881449696, अक्षय अभंग 9970656157, दिनेश अभंग 7030707060, रणजित अभंग 9702161818, सागर मदने 7620254276, सनी पवार 9637539404. आणि या स्पर्धेचे आयोजक आहेत युवक मित्र डॅशिंग सरपंच, लोकनिर्वाचित विडणीचे सरपंच सागर भैया कांतीलाल अभंग, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.